दिवसभराच्या कामाने तुम्ही थकून घरी येता आणि साहजिकच जेवण करताच तुम्हाला लगेच झोप लागते. पण गाढ झोपेत असतानाच अचानक मध्यरात्री तुमच्या गळ्याशी आवंढा येतो आणि तुमच्या लक्षात येतं की तुम्ही स्वप्नात अक्षरशः धाय मोकलून रडत आहात. सकाळी जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा तुमच्या शरीराला हलकं वाटतं, पण त्याचवेळी छातीत एक अनामिक दुखणं जाणवतं. तुम्हाला हे सुद्धा आठवत नाही की तुम्ही कशासाठी रडलात. त्यामुळे तुमच्या मनात एकच प्रश्न येतो की हे स्वप्न शुभ संकेत आहे की आयुष्यात येणाऱ्या मोठ्या संकटाची चाहूल? या व्हिडिओमध्ये आपण स्वप्नशास्त्र, मानसशास्त्र आणि वैज्ञानिक तथ्यांच्या आधारे या गूढ घटनेमागचं अंतिम सत्य जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अनेक प्राचीन मान्यतांमध्ये स्वप्नात रडणं हे प्रत्यक्षात सकारात्मक मानलं गेलं आहे. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात रडणं हे तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता अर्थात निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडत असल्याचं दर्शवतं. स्वप्नात रडणं हे तुमच्या समस्या, दुःख आणि त्रास लवकरच संपुष्टात येतील याचा हा संकेत आहे. तसेच हे स्वप्न तुम्हाला आर्थिक लाभ किंवा मोठं यश मिळण्याची चाहूल देतं. तुमच्या दीर्घकाळच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होण्याचा आणि नशीब बदलण्याचा हा संकेत मानला जातो. आता पारंपरिक मान्यतेच्या पलीकडे जाऊन मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर स्वप्नात रडण्यामागचं कारण मानवी मन आणि मेंदूची कार्यप्रणाली आहे. पण कशी, तेही पाहूयात. तर दिवसभरात तुम्ही अनेक भावना म्हणजेच दुःख, निराशा, राग हे व्यक्त करत नाहीत किंवा त्यांना दाबून ठेवता. त्यामुळे झोपेच्या वेळी तुमचा मेंदू या भावनांना क्लिनिंग प्रोसेस म्हणून स्वप्नांच्या माध्यमातून बाहेर काढतो. स्वप्नात रडून या भावनांचा निचरा होतो, ज्यामुळे जागा झाल्यावर तुम्हाला हलकं वाटतं. पण या भावनांचा निचरा करण्यासाठी आपला मेंदू रात्री नेमका असा कोणता गुपित दरवाजा उघडतो? तर या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे तुमच्या झोपेच्या एका रहस्यमय टप्प्यात, ज्याला वैज्ञानिक भाषेत R E M sleep cycle असं म्हणतात. जेव्हा आपल्याला गाढ झोप लागते तेव्हा आपलं शरीर वेगवेगळ्या टप्प्यातून जातं. यातील एक महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे R E M sleep. R E M म्हणजेच रॅपिड आय मुवमेंट, म्हणजेच आपले डोळे झोपेतच वेगाने हलतात. याच टप्प्यात आपल्याला अधिक तीव्र स्वप्न पडतात. याचं कारण म्हणजे मेंदूमधील लिंबिक सिस्टीम हा भाग यावेळी खूप सक्रिय असतो. हा भाग आपल्याला भावना अनुभवण्यास मदत करतो. म्हणूनच स्वप्नातली भावना जिवंत आणि खरी वाटते. पण मग अश्रू खोटे असतात का? तर आर ई एम स्लीप सायकलमध्ये तुमचा मेंदू शरीराच्या स्नायूंना तात्पुरतं पॅरलाइज करतो. त्यामुळे बहुतांश वेळा तुम्ही स्वप्नात रडत असताना सुद्धा प्रत्यक्षात अश्रू येत नाहीत. पण जर भावना अत्यंत तीव्र असतील तर मेंदूवरचा ताण वाढून तुमच्या डोळ्यातून खरेखुरे अश्रूसुद्धा येऊ शकतात. मानसशास्त्रज्ञ मानतात की जे लोक उच्च तणावाखाली काम करतात त्यांना अनेकदा भावनिक स्वप्न पडतात. स्वप्नात रडून ते त्यांच्या मनावरचा ताण हलका करतात. मग भावनिक निचरा झाल्यामुळं जागं झाल्यावर त्यांचा मेंदू अधिक स्पष्टपणे विचार करू शकतो आणि तार्किक निर्णय घेऊ शकतो. एकूणच आता तुमच्या लक्षात आलंच असेल की स्वप्नात रडण्याच्या घटनेमागं अनेक रहस्य दडलेले आहेत. या संदर्भात स्वप्नशास्त्र याला भविष्यातील शुभ संकेत आणि आर्थिक लाभाची चाहूल मानतं, तर मानसशास्त्र याला दडपलेल्या भावनांचा आणि तणावाचा निचरा मानतं.
पण या दोन्हींच्या पलीकडे जाऊन विज्ञान सांगतं की स्वप्नात रडणं हा तुमच्या मेंदूच्या R E M sleep सायकलचा एक महत्त्वाचा भाग आहे. तुमचा मेंदू रात्री तुमच्या व्यक्त न झालेल्या भावनांना बाहेर काढून मनाची स्वच्छता करतो. या प्रक्रियेमुळेच उच्च तणावाखाली काम करणारे लोकसुद्धा दुसऱ्या दिवशी अधिक स्पष्टपणे आणि तार्किक विचार करून निर्णय घेण्यासाठी तयार होतात. त्यामुळे स्वप्नात रडणं हे तुमच्या कमकुवतपणाचं नाही, तर तुमच्या मनाच्या आरोग्याचं आणि पुढील यशासाठीच्या तयारीचं एक सकारात्मक लक्षण आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.